सेनेचे खासदार अनिल देसाई यांची काय प्रतिक्रिया होती बैठकीनंतर पाहूयात.
भाजप आणि शिवसेनेची तिसरी फेरी झालेली आहे. नेमकी या फेरीत काय झालंय जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर अनिल देसाई आहेत. तर सांगू शकाल की आज त्यांनी 114चा प्रस्ताव दिला, तुम्ही 60चा प्रस्ताव दिला. 60 हा आकडा शिवसेनेने कोणत्या फॉर्म्युलेनुसार आणला?
आज आम्हाला तुम्ही सांगू शकता का की एवढं आम्ही काम करून सगळं काय आम्ही जे काय करतोय, चांगल्या रीतीनं मुंबईकरांचा प्रतिसाद मिळतोय, जे वचननाम्यामध्ये बोललो आहे त्या त्या सुविधा, त्या त्या गोष्टी आज मुंबईकरांसाठी प्रोजेक्ट म्हणा, पाणी म्हणा, सुविधा म्हणा, या सगळ्या गोष्टी आम्ही आज शिवसेनेतर्फे केल्या जात आहेत. 2000, 2007, 2012, 2017 तुम्ही पाहिलं तर चढत्या क्रमानं शिवसेनेचं ज्या पद्धतीनं आहे हा जनाधार वाढतोय महानगरपालिकेच्या रूपानं. आणि महानगरपालिकेच्या मग या गोष्टी आम्ही एवढ्या सगळी कामं करून चांगलंच हे करून लोकांना जिथे अपेक्षित आहे तिथं आमच्या जागा वाढल्या पाहिजेत का आम्ही आणि कमी करून घ्यायच्या, हा न्याय कुठला?
तर पण भाजपला असंच वाटतं की त्यांचा जो जनाधार आहे तो 2012 नंतर 2014मध्ये वाढला आणि मुंबईत ते एक नंबरचा पक्ष आहे आणि त्याच आधारावर ते जास्त जागा मागतात.
एक लोकसभा आणि एक विधानसभा याच्यावरती ही गणितं होऊ शकत नाहीत. महानगरपालिकेचा बेस हा अत्यंत वेगळा असतो. मुंबई महानगरपालिका आपण जर चढत्या क्रम पाहिलं तर गेल्या 20-25 वर्षातलं जर फिगर तुम्ही जर पाहिला ग्राफ तर त्यामध्ये आपल्याला हा फरक जाणून येईल. आणि त्यामुळे हे दिलेला प्रस्ताव जो होता हा वस्तुस्थितीला धरून होता, किंबहुना याच्यापेक्षाही जागा आमच्या वाढून तिथं आणि कमी होण्यासारखं होतं, पण वस्तुस्थितीला धरून दिलेला प्रस्ताव.
तर पण त्यांचं असं म्हणजे 2012मध्ये जर त्यांना 63 जागा होत्या, आता तर तुम्ही अजून कमी जागा त्यांना ऑफर करताय.
आता तुम्ही जर त्या फॉर्म्युलामध्ये गेल्यात तर त्याच्यामध्ये 29 जागा या शिवसेनेच्याच होत्या, त्यामुळे 63 आणि बाकीच्या सांगतोय ना की ह्या जागा खऱ्या वाढल्या पाहिजेत, त्यापेक्षाही आम्ही कुठंतरी त्याचा सेम्बलन्स ठेवून व्यवस्थित दिलेला प्रस्ताव.